तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात ना नेहमीच ट्विस्ट अँड टर्न्स येतच असतात, पण बिग बॉसच्या घरात एक मोठा ट्विस्ट हाच असतो की वाईल्ड कार्ड सदस्याची एंट्री. वाईल्ड कार्ड सदस्यांना घरात नेहमीच एक अनपेक्षित तडका असतो. पण बिग बॉस हा वाईल्ड कार्ड सदस्य कसा निवडतात, त्या सदस्यामध्ये कोणत्या क्वालिटीज असाव्या किंवा तो सदस्य कोणत्या क्षेत्रातून असावा, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम वाईल्ड कार्ड स्पर्धकाची निवड करताना बिग बॉस त्या व्यक्तीची लोकप्रियतेचा, म्हणजे त्या व्यक्तीची फॅन फॉलोइंग किती आहे याचा विचार करतात. त्या स्पर्धकाने घरात एक नवीन ऊर्जा आणावी आणि जे आधीचे स्पर्धक आहेत ना, तर त्या सदस्याच्या येण्याने त्या आधीच्या स्पर्धकांमध्ये एक खळबळ माजावी अशी बिग बॉसची अपेक्षा असते. एक वाईल्ड कार्ड सदस्यानं नेहमीच उत्साही, धाडसी, खेळाडू वृत्तीचा आणि घरात वादळ उभं करणारा असावा. त्याला शोमध्ये आपला ठसा उमटवता आला पाहिजे आणि त्यासाठीच त्याच्या वागणुकीत काहीतरी युनिकनेस असणं गरजेचं आहे. आता प्रश्न असा येतो की वाईल्ड कार्ड स्पर्धक कोणत्या क्षेत्रातील असावा, म्हणजे कोणत्या फील्डमधून तो असणं गरजेचं आहे. बिग बॉस ना नेहमीच विविध वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना संधी देतो. ते एखादे लोकप्रिय कलाकार असू शकतात, गायक असू शकतात, खेळाडू असू शकतात आणि आजकाल तर सोशल मीडियावरचे इन्फ्लुएन्सर सुद्धा असू शकतात. महत्त्वाचं म्हणजे चाहत्यांवर त्या व्यक्तीचा प्रभाव असणं गरजेचं आहे. वाईल्ड कार्ड स्पर्धकांकडून ना बिग बॉसची नेहमीच एक अपेक्षा असते की ते घरात येताना एक नवीन उत्साह आणतील आणि घरातील जे गेम आहे आतापर्यंत चालत आलेला तो चेंज करतील आणि प्रेक्षकांना त्यातून काहीतरी नवीन आणि रोमांचक दाखवतील. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि हेच सगळ्या क्वालिटीज बघून ना बिग बॉसनी यावर्षी संग्राम यांना बिग बॉसच्या घरात टाकले. पण घरात संग्राम तसाच त्या पद्धतीने खेळतोय का, प्रेक्षकांचं त्या पद्धतीने मनोरंजन करतोय का, तो वाईल्ड कार्ड म्हणून फेल आहे की सक्सेस आहे, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.